वर्षामध्ये आपण सर्वांनी जो काही आपला लग्नासाठी लागणारा जो काही पारंपरिक मध्यस्थ हा जो दुवा होता तो आपण कुठेतरी बाजूला फेकलेला आहे. म्हणजे तो फेकण्याचं कारण म्हणजे असं की जी काही लग्न जुळतात किंवा लग्न संपन्न होतात किंवा विवाह कार्य संपन्न होतात, तर या विवाह कार्यामध्ये नको तो मोठेपणा आपण दाखवत बसलो, त्याच्यामध्ये राजकारणी लोकांचा आपण सत्कार करत बसलो, त्यांची लंबी लंबी लिस्ट वाचत बसलो, सत्कार करत बसलो, मग ते आजी माजी सगळेच त्याच्यामध्ये आले आणि त्याच दरम्यान आपण कुठेतरी त्या मध्यस्थाला विसरत गेलो. आणि मग मध्यस्थाची आठवण आपल्याला नेमकी झाली की लग्न जुळेपर्यंत पहिल्या साक्षगंध किंवा कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये मध्यस्थाचा रोल हा अतिशय महत्त्वाचा आपल्याला राहत होता किंवा राहतो. आणि ते का एकदा कार्यक्रम झाला की लग्नात कार्यात तो जेवला का खावला का त्याचं आपल्याला ध्यान येत नाही. आणि मग त्याची आठवण येते नेमकी केव्हा की वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष लग्नाला झाली किंवा लग्न झाल्यानंतर मुलगा किंवा मुलगी त्याचं बाहेरच कुठेतरी काहीतरी लफडं आहे, अफेअर आहे असं ज्यावेळेस लक्षात येतं तर ते मग मध्यस्थानच केलं याचं खापर आपण त्याच्यावर सहजपणे फोडू लागलो. दुसरीकडे मुलगी जर समजा लग्न झाल्याच्यानंतर व्यवस्थित वागत नसेल, भांडकुदळ असेल, सासू सासऱ्यांना व्यवस्थित वागवत नसेल, तर अशा स्थितीमध्ये या मध्यस्थानच ही मुलगी करून दिली म्हणून त्याच्या घरावर दगडं येऊ लागले आणि त्याच्यामुळं मग नक्की या भानगडीत पडणंच नको म्हणून हे मध्यस्थ लोक कुठेतरी बाहेर बाजूला गेले. आणि मग अशा स्थितीमध्ये जी काही ऑनलाईन स्थळ याच्यातून जी काही फसवणुकीचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये वाढलेलं आहे तर त्याबाबतच आपण यामध्ये चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पुढचे 2-3 मिनटं ही आपल्या सगळ्यांना विनंती असेल. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मराठा lagnaakshada हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. प्ले स्टोअरला आमचं एक ॲप्लिकेशन आहे, त्यावर सगळी स्थळं गेल्या 6 वर्षापासून आम्ही मोफत दाखवण्याचा प्रयत्न करतो. मात्र त्याची कार्यपद्धती आपण समजून घेतली पाहिजे. आम्ही कुणालाही कुठल्याही गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. तरीही या माध्यमातून या प्लॅटफॉर्मवर 500-600 लग्न आत्तापर्यंत जुळलेली आहेत. तर असो, आजच्या काळामध्ये विवाह जुळवण्यासाठी ऑनलाईन स्थळं, apps, website, WhatsApp group, social मीडियाचे प्लॅटफॉर्म हे खूप लोकप्रिय झालेले आहेत. आणि मग आपण कुठेतरी डिपेंडंट बनलेलो आहोत, त्याच्यावर आपण आधारित झालेलो आहोत, परावलंबी बनलेलो आहोत. पण जसं चांगलं होतंय तसंच फसवणूक करणाऱ्यांच्या संधीसुद्धा वाढत असतात. आणि आज या गोष्टीच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन च्या माध्यमातून नेमकी फसवणूक कशी होते हे याबाबत आपण प्रत्येकानं सावध असणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट की हा व्हिडिओ ऐकणारे आमच्या मते 99% लोक हे कुठे ना कुठे 100, 200, 500, 1000, 2000 फसलेले आहेत. आणि असे दिवसभरात अनेक फोन आम्हाला येतात. बनावट प्रोफाईल, आकर्षक फोटो, खोटं शिक्षण, नोकरी, पगार हे सगळ्या गोष्टीच्या आधारावर तुम्हाला फसवलं जातं. आजही तुम्ही वधूवर टाईप केलं सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर विशेषतः फेसबुकला तुम्ही जा, सर्च बॉक्समध्ये तसं टाईप करा, शेकड्यानं नाही हजारानं तुमच्यासमोर बायोडाटा येतील. अनाथाश्रमाचा मेळावा, अनाथाश्रमातील मुलगी, मुलीला आईवडील नाहीत, मुलीचं शिक्षण 12वीपर्यंत झालं, मुलगी शिवणकाम करते, मेहंदी काम करते, ब्युटी पार्लर चालवते, मुलीला वडील नाहीत, मुलीच्या वडिलाला अर्धांगवायू झाला आहे, मुलीच्या वडिलाकडून फक्त नारळ मिळेल, कुंड्याची अपेक्षा ठेवू नये, शेतकरी, जातीची अट कुठलीही नाही, कोणताही स्थळ चालेल, अर्जंट लग्न करेल. आणि त्याच्यावर याच्यावरून ऑनलाईन घेतलेला एक सुंदर फोटो मुलीचा असतो, मुलीचं नाव काहीतरी काय काल्पनिक ठेवलेलं असतं. ह्या सगळ्या बनावट फसव्या स्टोऱ्या आहेत. बरेच जण अनाथाश्रमाच्या मागं लागतात, अनाथाश्रमातल्या मुली मिळत नाहीत आणि त्याचं डोक्यातून ते फॅड काढून टाका हे आम्ही वारंवार गळाबसेपर्यंत सांगत आहोत, तरी लोक फसतात आणि मग ऑनलाईन गेट पासच्या नावाखाली 2000, 5000, 7000 असे पैसे भरतात. बऱ्याचदा असे व्हॉट्सअपचे ग्रुप तयार असतात, शेतकरी विवाह, देवाधर्माचे नाव असतात, अनाथ मुलामुलींचे नावं असतात आणि त्याच्यावर ही सगळी बनावट बायोडाटा त्याच्यावर शेअर केली जातात. बऱ्याचदा फोन कॉल्सद्वारे तुम्हाला सांगितलं जातं तुमच्याकडे लग्नाचं कोणी आहे का, मग असेल तर तुमचा बायोडाटा टाका, लगेच तुम्हाला तुमच्याच भागातला एक बायोडाटा टाकलेला असतो. तो 100% तो फेक असतो, कुठून तरी गुगलवरून फोटो उचललेला असतो, त्याची माहिती एडिट केलेली असते. याची आम्ही अनेक वेळा खातरजमा केलेली आहे. आम्ही ज्या वाशिम जिल्ह्यामधून बोलतोय तर तिथं एक समाज असा आहे की त्या समाजामध्ये एक अल्पसंख्याक समाज आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 2-3च आडनावं आहेत, त्याच्या व्यतिरिक्त आडनावं नाहीत. फक्त त्यांची पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये 3 नाही तर 4 खेड्यामध्ये त्यांचा 5-10 घरांचा विस्तार आहे. खर्डे, डहाळे, बळकार अशी 3 प्रकारची नावं आहेत आणि आम्ही त्या जातीचं आहे म्हणून त्यांना एक फेक बायोडाटा एका कंपनीला टाकला, एका विवाह संस्थेला, त्यांनी लगेच आम्हाला एक डुप्लिकेट बायोडाटा दिला. असे अनेक प्रकार आहेत, अनेक फंडे आहेत. आपल्याला ह्या प्रोफाईल खूपच परफेक्ट वाटतात, मात्र लग्न हे आम्ही वारंवार सांगत असतो की ओळखीत, नात्यागोत्यात, आपल्या परिचयात, आपल्या भागात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात जुळत असतात. नाशिकचं लग्न औरंगाबादमध्ये किंवा बीडचं लग्न वाशिममध्ये, बुलढाण्याचं लग्न परभणीमध्ये, बुलढाण्याचं लग्न जालन्यामध्ये, फार तर सीमावर्ती जिल्ह्यामध्ये जे सीमेच्या भागातली गावं आहेत त्या भागामध्ये सोयीरधाऱ्याचा विस्तार असतो, तिथे जुळत असतात. बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी अशा तपासल्या जातात की मराठ्यामध्ये ज्या काही उपजाती आहेत तर थोडा जरी फरक असला, आडनावं जवळपास काही काही जातींमध्येही कॉमन सारखी असतात. जसं उदाहरणार्थ जाधव, पाटील, देशमुख अशी बरीच आडनावं आहेत की जी अनेक जातींमध्ये कॉमन आहेत आणि मग याला आपण कुठेतरी त्याच्यानंतर लग्न जुळल्याच्या नंतर मग त्याची पडताळणी केली जाते. बऱ्याचदा आपण आपल्यामध्ये स्वतःबद्दल हलकं भारी आपण ठरवत असतो. अक्करमाशी, बारमाशी, घाटाखालचे, घाटावरचे, शेंद्रे, हेंद्रे, पाटील, देशमुख, घाटोळे असे कितीतरी प्रकार आपण उपजातीचे तयार केलेले आहेत आणि यांच्यामध्ये अजूनही सोयीर संबंध व्हायला लोक मागं पुढं करतात. तर अशा या ऑनलाईन याच्यावर आमचं तरी म्हणणं आहे की अजिबात तुम्ही विश्वास ठेवू नका.
बऱ्याच सातत्यानं घटना समोर येत असतात की आमच्यासारखे कोणीतरी दलाल असतात, मावशी असते, कुठली तरी डुप्लिकेट बनावट आधार कार्ड दाखवते आणि त्याच्यानंतर कुठंतरी ती मुलगी दाखवली जाते, मुलगीचं लग्न होतं आणि ते घरी नांदायला येते, संध्याकाळी झोपेत सगळ्यांना झोपेच्या गोळ्या घालते आणि रात्रीच सोन्या नाण्याच्या दागिन्यासह पसार होते. असे अनेक रॅकेट पोलिसांनी पकडलेले आहेत, तरीही आपण फसतो आहोत. आपल्या शिक्षणाचा आपण कुठेतरी फायदा घेताना दिसत नाही आहे. आधार कार्डची पडताळणी योग्य रीतीनं आधारच्या वेबसाईटवर OTP घेऊन करा. अनेक पर्याय आहेत, मात्र घाई गडबड करू नका. बरेच जण आम्हाला फोन करतात की तुमच्याकडे काही गरीब घरची स्थळं आहेत का? मग ते वेगळ्या विभागातून असतात, जसे की महाराष्ट्राचे विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असे जे काही विभाग आहेत. तर समजा उदाहरणार्थ एखादा पुणे विभागातला आम्हाला फोन आला, आम्ही मराठवाड्यातून बोलतोय समजा, आणि मग मराठवाड्यातलं स्थळ मग पुणे विभागातल्या माणसांना का द्यायचं? मुलगा निर्व्यसनी आहे असं सांगितलं जातं, मात्र आजकाल कुठेच कोणीच कोणावर भरोसा ठेवायचा लाग राहिलेला नाही आहे. बऱ्याचदा असं होतं की आपसामध्ये लग्न जुळतं आणि लग्नानंतर माहीत पडतं की मुलाचं कुठेतरी अफेअर होतं किंवा मुलीचं अफेअर होतं आणि ते उजागर होतं. बरेच अशा घटना घडत आहेत की लग्नाच्या मांडवातून मुलं मुली पळून जात आहेत. हे सगळं आपण पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकरणाखाली, शिक्षणाच्या नावाखाली जो काही स्वैराचाराचा धिंगाणा घालणं सुरू केलेला आहे, आपली संस्कृती परंपरा मोडीत काढण्याचा जो काही प्रघात पाडलेला आहे, त्याचे हे सगळे आपण वाईट परिणाम भोगत आहोत आणि या परिणामाला आपणच सामोरं जात आहोत. तेव्हा पुन्हा आपल्याला एकदा बॅक टू बेस जावं लागणार आहे. पुन्हा आपल्या साट्या लोट्याच्या पद्धती आपल्याला स्वीकाराव्या लागणार आहेत. पुन्हा आपल्याला आपल्यातील जे काही दुर्गुण आहेत ते त्यागावं लागतील, सोडावं लागतील. आपल्या मुलावर संस्कार करावे लागतील की बा दारूच्या व्यसनापासून दरवर्षी 2-2 गुंठे विकून त्यांना घरी बसून जरी खाल्लं तरी चालते, पण कुठल्या तरी भंटल मुलांच्या संगतीत किंवा कुठल्याच व्यसनात तुमची मुलं गेली नाही पाहिजे. चांगल्या मुलांना आपोआप मागणी येते, ही गोष्टी लक्षात ठेवा. प्ले स्टोअरला जाऊन आमचं मराठा lagnaakshada ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर काही व्हॉट्सअपचे ग्रुप दिसतील, ते जॉईन करा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.